पुढचे 137 दिवस शनि चालणार उलटी चाल. या 3 राशी कमावणार बक्कळ पैसा, चौफेर लाभाच्या संधी. तर मंडळी, या भाग्यवान 3 राशी कोणत्या आहेत तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, शनि लवकरच आपली चाल बदलणार आहे. जून महिन्यात शनि कुंभ राशीत वक्री होणार आहे. शनीचं उलट्या गतीने होणारं मार्गक्रमण काही राशींसाठी खूप शुभ ठरू शकतं. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 15 नोव्हेंबरला पुन्हा शनि सरळ चालीत मार्गक्रमण करेल. जून ते नोव्हेंबर या काळात होत असलेल्या शनीच्या वक्री चालीमुळे 3 राशींचं नशीब पालटेल. या राशी नेमक्या कोणत्या आहेत, चला तर मग जाणून घेऊया. त्यातील पहिली रास म्हणजे मेष. तर मंडळी, शनीची उलटी चाल मेष राशीच्या लोकांसाठी फायदेशीर समजली जाते. व्यापाऱ्यांसाठी हा काळ अतिशय शुभ ठरणार आहे. व्यवसायात लाभाची शक्यता आहे. तुम्हाला नवीन नोकरीच्या ऑफर देखील मिळू शकतात. कुटुंबात शांततेचं वातावरण राहील. आर्थिक परिस्थितीही स्थिर राहणार आहे. व्यवसायात होणारे नुकसान दूर होईल आणि एक चांगला व्यावसायिक भागीदार तुम्हाला मिळेल. आता दुसरी रास म्हणजे वृषभ रास. शनीची उलटी चाल वृषभ राशीच्या लोकांसाठी शुभ ठरू शकते. जून ते नोव्हेंबर या काळात जीवनातील समस्या कमी होऊ लागतील. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी तुम्हाला मिळू शकते. या काळात तुमचं आरोग्य चांगलं राहील. त्याचबरोबर तुमची आर्थिक स्थितीही मजबूत राहील. या काळात वृषभ राशीच्या लोकांना करिअर आणि बिझनेसमध्ये खूप फायदा होणार आहे. नोकरदार लोकांना त्यांच्या कामाची प्रशंसा मिळेल. तुमचे काम पाहून अधिकारी खुश होऊ शकतात. तुम्हाला प्रगतीसोबतच प्रमोशनही मिळू शकतं. नोकरीच्या ठिकाणी बरीच प्रगती दिसून येईल. वृषभ राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. आता शेवटची म्हणजे तिसरी रास म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना शनीच्या उलट्या चालीचा मोठा फायदा होऊ शकतो. या काळात तुमच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. या काळात तुमच्याकडे अशा ठिकाणाहून पैसे येतील जिथून तुम्ही विचारही केला नसेल. तुमच्या लव्ह लाईफमध्ये रोमांस कायम राहील. करिअरची परिस्थितीही चांगली राहील.
नोकरी व्यवसायात तुम्हाला यश मिळेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. समाजात मान सन्मान वाढेल. वैवाहिक जीवनातील दीर्घकाळ चाललेल्या समस्या संपतील आणि वैवाहिक जीवनात पुन्हा आनंद येईल. अनपेक्षित आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करून व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.